आज आपण वाळवणातला अजून एक प्रकार बघणार आहोत, गवार. राजस्थानमध्ये बऱ्याचशा भाज्या अशा वाळवून वर्षभर खाल्ल्या जातात. ही गावठी गवार आहे आणि ती वाळवून आपण ठेवणार आहोत वर्षभर दाल राईसबरोबर पापडासारखी खाण्यासाठी.
वाळवलेली वाळवणातली उन्हाळ्यातली गवार तळून पापडासारखी कुरकुरीत खाता येते. दाल राईसबरोबर किंवा भाकरी भाजी, चपाती भाजीबरोबर पापडासारखी आणि अप्रतिम चवीला लागते. आपण याची पहिली आता सुकवून घेऊया आणि त्याचं काय काय कशा प्रकारे खाता येईल ते बघूया. नॉर्मली ती पापडासारखीच तळतात आणि खातात, भाजी नसेल तरी चालतं, चवीला छान लागते. आता पहिली आता आपल्याला सुकवायची आहे, एक तीन ते चार उन्हामध्ये छान ती अशी कडकडीत सुकवून घ्यायची आहे. वर्षभर राहते ही सुकवलेली आणि आयत्या वेळी पावसाळ्यात वगैरे तुम्हाला ती खाता येते. तर आता ही एक किलो गावठी गवार आहे, ह्याचे देठ वगैरे मी काहीच काढणार नाही आहे. मी डायरेक्ट तिला पहिलं आहे ना उकळत्या पाण्यात आहे ना एक चार ते पाच मिनटं असं डीप करून घेणार आहे. त्याच्यामध्ये मीठ घालणार आहे चवीनुसार आणि म्हणजे गवार थोडं जास्त घालायचं, गवारीला ते लागलं पाहिजे, आणि हळद घालायची आहे. आणि सुकल्यानंतर मग कसं तळायचं, काय त्याच्यावर चाट मसाला मसाला कसं आपण त्याचं काय करू शकतो ते आपण नंतर जेव्हा ही सुकून झाल्यानंतर मी आपण बघूया. तोपर्यंत आता ही कशी सुकवण्यासाठी काय तयार करायची ते आपण बघतोय. हळद आणि मीठ घेणार आहोत चवीनुसार. ते एक किलो गवार आहे. साधारण एक लिटर पाणी मी बॉईल करायला ठेवलं आहे. पाणी छान उकळलं आहे, थोडं कमी झालं होतं म्हणून एक पेला मी ॲड केलं आहे. अर्धा चमचा हळद आणि मीठ किती घालायचं एक किलोला ते दाखवते. एक टेबलस्पून, दोन टेबलस्पून आणि तीन टेबलस्पून बस. आणि जरा उकळी येऊ दे. उकळी आल्यावर आपण तिला त्याच्यातनं एक दोन ते तीन मिनटं उकळीमध्ये कलर बदलतो बस. खूप शिजवायची, मऊ करायची नाही. कलर बदलली ती काढायची आणि उन्हामध्ये सुकवायची. सिंपल, जास्त काही नाही. आता ह्याला पाण्याला चांगली उकळी येऊ दे. उकळी आली आहे. आता आपली गवार त्याच्यात थोडे थोडे करून सोडूया. अर्धी घातली, अर्धी मी नंतर घालणार आहे. आता हिला एक दोन ते तीन मिनटं उकळू द्यायचं आहे. थोडासा रंग बदलतो, शिजवायची नाही आहे. तीन ते चार मिनटं बस. गॅस मोठाच ठेवला आहे. थोडी सॉफ्ट होणार ती. थोडा रंग बदलणार की आपली तयार झाली समजायचं. नाही कळलं तर चार पाच पाच मिनटं चार मिनटं बस. घड्याळ लावा.
रंग बदलला आहे, छान उकळी आली आहे आणि आता हिला आपल्याला काढायची, काढून घ्यायची गाळून चांगली. आणि मग आपण दुसरी वाली टाकू. गॅस बारीक करते, ताटात काढून घेते. अशी सगळी काढून घेऊया. दुसरी मी टाकली आहे, तोपर्यंत ही ताटामध्ये छान अशी पसरवून घ्या आणि उन्हामध्ये ठेवा. एक तीन ते चार दिवसात छान अशी कोरडी होते. ओलसर राहिली नाही पाहिजे, ओल ओलसर राहिली तर बुरशी लागेल आणि खराब होईल. याला दही लावून पण करतात राजस्थानी लोकं, पण मग ती वर्षभर तेवढी टिकत असेल की नाही माहिती नाही, पण आपण तीसुद्धा बघू. पण ती दही लावलेली ना चवीला अप्रतिम लागते. आता ही स्प्रेड करून आपण उन्हामध्ये ठेवूया. किती उन्हामध्ये कडक आहे सध्या ऊन, मस्त छान होईल. दोन तीन उन्हामध्ये सुकून येईल.
तेल छान कडकडीत तापलं, थोडंसं तेल घ्या तव्यामध्ये आणि गॅस बंद करा. आणि मग ही सुकलेली आपली गवार आहे ती त्याच्यात टाका आणि थोडे लांब उभे राहा, कारण थोडी तडतडते. आणि तयार आहे आपली. ह्याच्यावर मग चाट मसाला, लाल तिखट, मीठ स्प्रिंकल करा आणि दाल राईस बरोबर किंवा नुसती कुरकुरीत पापडासारखी आस्वाद घ्या, मस्त लागते. भाजी नसेल त्यावेळी असं सगळं करून तुम्ही खाऊ शकता. मोस्टली राजस्थानमध्ये असं सगळे सुकून भा भाज्या जेवणामध्ये खाल्ल्या जातात आणि चवीला अप्रतिम लागतात. मी त्याच्यावर लाल तिखट आणि थोडंसं मीठ स्प्रिंकल करते.